श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर 2023ची ही शेवटचा दिवस आहे. उद्यापासून 2024 सुरू होत आहे. तत्पूर्वी आपल्याला आपलं नवीन वर्षाचं जे कॅलेंडर आहे 2024चं, तर ते कुठे आणि कसं लावायचं याबद्दल थोडक्यात आपण माहिती घेऊया. तर पहा, व्हिडिओ चॅनलवर पहिल्यांदा झाला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जी बेलघंटी दिलेली आहे ती नक्की तुम्ही प्रेस करा, जेणेकरून नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येईल. तर पहा, 2023चं जे हे कॅलेंडर आहे ते आपल्याला काय करायचं आहे आणि 2024चं कॅलेंडर कसं लावायचं आहे. तुम्हाला काही यात महत्त्वाच्या तुम्ही काही लिहिलं असेल, काही तुमचे हिशोब असतील तर कमीत कमी तुम्ही तो एक 15 दिवस किंवा एक महिना हे कॅलेंडर तुम्ही घरात ठेवू शकता किंवा गुंडाळून तुम्ही कपाटात ठेवा आणि त्यानंतर मग तुम्ही रद्दीला घातलं तरी चालेल. कारण पहा, नवीन गोष्टी जेव्हा येतात तेव्हा जुन्या कॅलेंडर शक्यतो घरात ठेवू नये. पण 2024चं कॅलेंडर आपल्याला पहा, आमच्याकडे श्री महालक्ष्मी हे कॅलेंडर तुम्हाला कदाचित फ्रंट कॅमेऱ्यामुळे उलटं दिसत असेल, पण श्री महालक्ष्मी हे कोल्हापूरहून आणलेलंच कॅलेंडर आहे. कारण तिकडचेच आम्हाला सणवार किंवा महत्त्वाचे जे काही तारीख असतील तर ते आम्हाला रेफर करायला बरं पडतात, म्हणून आम्ही तिकडूनच हे कॅलेंडर घेऊन येतो. तर 2024चं कॅलेंडर आपल्याला कुठे लावायचं आहे तर घरात पहा, आपल्याला सर्वप्रथम आपण जेव्हा कॅलेंडर पाहत असतो, महत्त्वाच्या तारखा किंवा शुभ घटिका बघत असतो, तेव्हा आपलं तोंड ह्या कॅलेंडरचं तोंड जर समजा आता मी बसली आहे ते पश्चिम दिशा आहे आणि माझ्या मागे पूर्व दिशा आहे, तर कॅलेंडरचं तोंड पूर्वेकडे होईल आणि माझं तोंड पश्चिमेकडे होईल असं चालेल. पण मॅक्झिमम आपण कॅलेंडर लावताना आपली घरातील दक्षिण दिशा सोडून तिन्ही दिशेला तुम्ही शक्यतो लावू शकता. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर ह्या तीन दिशेमध्ये आपण कॅलेंडर लावू शकतो. जर उत्तर दिशेला लावलं तर आपलं तोंडसुद्धा म्हणजे समजा तुम्ही दक्षिण दिशेकडे तोंड करून लावलेलं आहे कॅलेंडर आणि आपलं तोंड जेव्हा उत्तर दिशेकडे येतं तेव्हा प्रत्येक प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळत असतात. म्हणून शक्यतो पहा, दक्षिण दिशेला कॅलेंडर जर आपण ठेवलं तर आपण जेव्हा ते वाचत असतो, समजा तर ही माझ्या मागची दक्षिण दिशा आहे किंवा ही दक्षिण दिशा आहे, दक्षिण दिशेला मी जर असं कॅलेंडर ठेवलं तर माझं तोंडसुद्धा दक्षिण दिशेला येतं. म्हणून आपण कॅलेंडरचं तोंडसुद्धा म्हणजे दक्षिण दिशा सोडून जर आपण ही जी सपोज ही दक्षिण दिशा आहे माझी, तर ही भिंत सोडून आपण तिन्ही भिंतीलाही कॅलेंडर लावू शकतो. जिथे स्वामींच्या सेवा आहेत, जिथं तुम्ही तुमच्यासोबत गुरु आहेत, तर त्यासोबत सर्व काही अलबेल होतं. पण काही काही गोष्टी हे आपल्याला आपलं वास्तुशास्त्र असेल किंवा काही महत्त्वाच्या गोष्टी असतील तर त्याही आपल्याला फॉलो करायच्या आहेत. तर 2024चं हे जे आपलं कॅलेंडर आहे तर हे आपण मॅक्झिमम आपलं पूर्व, पश्चिम आणि उत्तर ह्या तीन दिशेतला लावायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कॅलेंडर हे आपल्याला दरवाजाच्या मागे लावायचं नाही. जिथं आपला मुख्य दरवाजा आहे त्याच्या मागे लावू नये, कारण जाता येता बऱ्याच जणांची चांगली वाईट दृष्टी त्याच्यावर पडत असते किंवा बाहेरून निगेटिव्ह आपण होऊन आलं असेल तर आणि दरवाजा बंद करत असेल तेव्हा कॅलेंडरवर आपली दृष्टी जाते, तेव्हा शक्यतो आपण मुख्य दरवाजाच्या मागे कॅलेंडर लावू नये. तुमच्या घरी जर जागा नसेल तर तुम्ही कपाटात ठेवलं तरी चालेल, पण शक्यतो कॅलेंडर हे पूर्व, पश्चिम आणि उत्तर भिंतीवरच लावावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की या आपल्या घरात जर बंद पडलेली घड्याळ असतील तर ती घड्याळंसुद्धा आपल्याला काढून टाकायची आहेत आणि सर्व घड्याळं सुरू ठेवायचे आहेत. जर तुम्हाला शक्य नसेल, तर काही गरज नसेल तर ती बंद पडलेली घड्याळ ॲटलिस्ट काढून ठेवा किंवा ती जर खराब झाली असेल तर ती टाकून द्या. आणि तुम्ही इव्हन बघा, बऱ्याच जणांच्या घरातसुद्धा हातातले घड्याळसुद्धा खूप असतात आणि काही बंद पडलेलेसुद्धा आपण वर्षानुवर्ष ठेवतो. तर असं न करता जे घड्याळ सुरू आहेत तेच ठेवायचे आहेत. आणि त्याचप्रमाणे आपल्याला बंद पडलेले घड्याळ चालू ठेवायचे आहे एकतर, किंवा नादुरुस्त असतील तर ते आपल्याला कचऱ्यामध्ये किंवा म्हणजे फेकून द्यायचे आहेत. तर यामुळे खूप सुंदर काही बघा, आपण निगेटिव्हिटी म्हणतो, पॉझिटिव्हिटी म्हणतो, तर ह्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये खूप परिणाम करत असतात. तर महिलांनासुद्धा अजून कळकळीची विनंती आहे की महिलांनो, तुम्हीसुद्धा जेव्हा बऱ्याच महिलांना डोकेदुखीचा त्रास असतो तर तेव्हा आपण जेव्हा कुंकू लावतो तेव्हा आपल्या सात्विक लहरी आपल्या या शरीरामध्ये आकृष्ट होण्यासाठी जेव्हा आपण इथे दोन्ही भुवयांच्यामध्ये कुंकू लावतो तेव्हा या सात्विक लहरी जास्त चांगल्या पद्धतीने आपल्याकडे आकृष्ट होत असतात. आणि टिकली लावली तर बऱ्याच जणांना डोकेदुखी, सिरदर्दचा त्रास सुरू होतो. तेव्हा जेव्हा जेव्हा शक्य आहे तुम्ही कृपया कुंकू लावा आणि जे शुद्ध सात्विक कुंकू असेल तर त्याचा छान परिणाम आपल्याला दिसून येतो. तर आजच्या दिवस मी ही जी आणि या नवीन वर्षाचं, हे नवीन वर्ष तुम्हाला सुखसमृद्धीचं, भरभराटीचं आणि भरपूर स्वामी सेवेचं जावो अशीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि गेल्या वर्षी ज्या आपण चुका केल्या त्याची पुनरावृत्ती न करता नवीन वर्षाचं स्वागत हे आपल्याला स्वामींच्या सेवेने करायचे आहे. जर आपल्याला एकत्र येऊन स्वामी सेवा करता आली, सामूहिक पद्धतीने सेवा करता आली तरी आपण करू शकतो. आणि नवीन वर्षात आपण नवीन संकल्प घेऊन स्वतःचा आहार, विहार, आचरण, वाणी याचे चिंतन मनन करायचं आहे. जास्तीत जास्त आपण स्वामी सेवेकरी जोडायचा आहे असा संकल्प ह्या नवीन 2024च्या या इंग्रजी वर्षामध्ये करायचा आहे. तसेच आपण जास्तीत जास्त स्वामींच्या सेवेत म्हणजे जसं अखंड नामस्मरण असेल तर ह्या सर्व गोष्टी आपण जर केल्या तर नक्कीच आपल्याला त्याचा सुंदर असा लाभ होत असतो. तर झालेली सर्व सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आपली रजा घेते. तर 2023 या सरत्या वर्षात आपल्या काही दुःख अडचणी असतील तर त्या आपण विसरून आपण आता पॉझिटिव्ह वेने नवीन वर्षाला सुरुवात करूया, नवीन संकल्पांना सुरुवात करूया आणि स्वामींच्या कृपापात्र होण्यासाठी आपण झटूया. चला तर मग सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.